जयंती आलेली आहे आपली, प्रकट दिन आलेला आहे, 31 तारखेला आहे, याच महिन्यामध्ये जवळच आलेली आहे. जो इच्छुक भाविक असेल, महिला असो किंवा पुरुष असो, ज्याला पारायणाला बसायचं असेल, 23 तारखेला येऊन सकाळी 6:30 वाजता आपला मठ उघडतो. कितीला? 6:30 6:45ला येऊ शकता तुम्ही आणि पारायण करू शकता. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण असतं. किती दिवसाचं? म्हणजे त्या गुरूंची सेवा होते. सद्गुरू म्हणजे कोण? भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. मग त्यांची उपासना ज्याला करायची असेल, स्वामी जयंतीच्या अगोदर 7 दिवस अगोदर ती उपासना करायची, ते पारायण करायचं. पारायणचे नियम कडक असतात. एखादा संन्याशी राहतो अशा पद्धतीने राहायचं. 2 टाइम भाजी भाकर खायची, उपवास धरायची काही गरज नाहीये. आणि सगळ्यांना एक मोकळी, एवढं टेन्शन घेऊ नका. एकच भाजी भाकर खायची असं नाहीये. तुम्ही बटाट्याची खा, मेथीची खा, 2 टाइम पण भाजी भाकरच खा. त्याच्यात कांदा लसूण नाही पाहिजे. बालब्रह्मचारी पाहिजे. बालब्रह्मचारी 8 दिवस राहायचं. किती दिवस? 8 दिवस. कोणाची निंदा करायची नाही, कोणाबद्दल वाईट चिंतायचं नाही, जास्त मित्र परिवार मैत्रिणी याच्यामध्ये जायचं नाही. 8 दिवस आपली उपासना आणि महाराज तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. नियमात सेवा केली तर चांगलं होतं, नियमाच्या बाहेर सेवा केली ते चांगलं होत नाही. म्हणून नियमाला महत्त्व दिलेलं आहे. असं कोणी पाट्या टाकतं, वाचन सगळे करतात, तो कोणालाच अनुभूती येत नाही. जो श्रद्धेने अनन्य भावाने जर सेवा करतो त्याला 100% त्याचा अनुभव येतो. काय येतो? 100% अनुभव येतो. प्रचिती येणार असं कधीच होत नाही. गुरुचरित्राचं पारायण केल्यावर अनुभूती येत नाही, पण श्रद्धेने कोण करत नाही त्याच्यामुळे ती अनुभूती येत नाही. मनापासून करा, श्रद्धेने करा. जो इच्छुक असेल तो, कोणाला बळजबरी नाही. आलं लक्षामध्ये? ज्याची इच्छा आहे महाराजांची सेवा करायची, दत्त महाराज म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थच महाराज, लक्षात ठेवा. त्यांची उपासना करा, महाराज सदैव तुमच्या पाठीमागे उभे राहतील. आणि आहेच आहे, राहतील ना, आहेच आहे. फक्त आपल्याला जाणवत नाहीये, आपल्याला दिसत नाहीये, तेवढी दिव्य दृष्टी नाही, दूरदृष्टी नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही या भौतिक जीवनामध्ये अडकून आहोत. म्हणून लक्षात ठेवा, ज्याला कोणाला यायचं असेल पारायण करायला त्यांनी 23 तारखेला सकाळी पाट किंवा चौरंग बसायचं आसन, नारळ आणायची काही गरज नाही, कारण तुम्ही मठात बसलाय, घरी नाही. घरी नियम कडक असतात, नारळ ठेवा, हे करा, ते करा. मठात बसल्यावर नारळ ठेवायची गरज लागत नाही. आलं लक्षामध्ये? समोरासमोर जर महाराजांना प्रार्थना केली श्रद्धेने, महाराज अज्ञाने, मूढमती आहे, शूद्रवाणी आहे, वाणी चुकू शकते वाचताना, सांभाळून घ्या, पारायण करून घ्या असं म्हणायचं असतं. काय म्हणायचं असतं? पारायण करून घ्या.
तर ती चुकी माफ होते. महाराज स्वतः आपल्याकडनं ते पारायण करून घेतात न कळत. तुम्ही फक्त निमित्त मात्र आहात. आलं लक्षामध्ये? नाहीतर काय काय लोकांना गुरुचरित्र खूप अहंकारामध्ये आम्ही वाचू शकतो, आम्हाला येतं, आम्हाला तमुक येतं. कधी कधी जीभ अशी जड होते ना, वाचता पण येत नाही. महाराज मग अशी फिरकी घेतात, मग 8 तास आणि 10 तास बसावं लागेल एका जागेवर. असे पण महाराज कधी कधी लीला घडवतात बरं का. असे लय जणांना अगदी अनुभव आले, माझ्या संगती स्वतः आलेले म्हणून सांगतो. माझ्यावर बिंबल्या, माझ्यावरती आल्यावरती मी सांगतो लोकांना. हे त्यावेळेसची तरुण होतो, तरुण 16 वर्षाचा, 16 वर्षात सुरुवात केली पारायणाची. आलं लक्षामध्ये? पण बोलतात ना, अज्ञान व्यक्ती असते. अज्ञान असल्यामुळे जसं वय वाढतं तशी बुद्धी वाढते. काय वाढते? पण गुरु सानिध्यात गेल्यावरती या घटना घडत नाहीत. ते आपल्याला समजून सांगतात कसं वागावं, कसं राहावं. म्हणून लक्षात ठेवा, ज्याला यायचं असेल त्यांनी या. 31 तारखेला स्वामी जयंती आहे. ज्याला सेवा घ्यायची तोही सेवा घेऊ शकतो आनंदात. कोणी लाजायचं नाहीये. ज्याला लाज वाटते त्याने डायरेक्ट मला येऊन विचारायचं, महाराज काय सेवा करू? इथं सेवेकरी अनेक असतात, मग याच्या संगती बोलू का नको, तो अनोळखी आहे, हा अनोळखी आहे. अरे अनोळखी नाही, आपण स्वामींसाठी येतो. कोणासाठी येतो? मग सेवा कोणाची करायची आपल्याला? मग इतरांकडे लक्ष द्यायचं नाही, कोण किती खातो, कोण किती कमी ठेवतो, कोण किती नेतं, याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण लक्ष कशाकडे द्यायचं? नामाकडे आणि स्वामींकडे आणि सेवेकडे. कशाकडे? एवढं लक्षात ठेवा. परत एकदा श्री स्वामी समर्थ.